सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आपण बघतोय की आपल्या देशामध्ये जे सर्वोच्च पदावर बसलेली व्यक्ती आहे, ज्यांना आपण पंतप्रधान म्हणतो, सन्माननीय मोदी साहेब वारंवार वारंवार निवडणुकीचा प्रचार असो की एरवी कुठल्याही सभा असो, कोणत्याही निमित्ताने कुठलाही कार्यक्रम असो, ते न चुकता देशात पाखंड कसं वाढेल, अंधश्रद्धा कसं पसरेल इथं सदैव प्रयत्न करतात. ह्यासाठी ते प्रयत्नशील असतात. त्यांच्या बोलण्यामधून साफसाफ झळकतं की ते किती मनुवादी विचारसरणीचे आहेत. सतत कुठलीही निवडणूक लागू द्या, धर्माच्या नावावर मतदान मागणार. सनातन, हिंदू राष्ट्र, बस एवढेच मुद्दे चालणार त्यांचे. कामाच्या जीवावर मतदान मागत नाहीत ते. आणि अशा गोष्टी सांगितल्यानंतर आपल्या देशातील जे नागरिक आहेत, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, हिंदू राष्ट्राच्या नावावर, सनातनच्या नावावर खूप लवकर भावूक होतात, खूप लवकर खूप लवकर बळी पडतात. भावनिक आव्हान करतात मोदी साहेब, अगर इस देश में सनातन को आगे लेके जाना है तो हमें एकजुट होना होगा, हिंदू धर्म खतरे में है. हे त्यांचे अनेक आता भरपूर असे असतात डायलॉग, ते काय मला इथं बोलायचे नाहीत. पण हे साहेब ज्या वेळेस इतका भयानक प्रचार करणारे धर्माचा, हिंदू राष्ट्राचा, हे का पॉलिटिकल मुद्दा आहे बरं का, हिंदू राष्ट्र, सनातन. हे बघा, इथं सगळ्याला स्वातंत्र्य आहे, कुणाला काय कशाचा प्रचार करायचा. इथं लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं संविधान आहे. संविधानाने सगळ्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही कसं राहायचं, काय बोलायचं, हे ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे. पण मला मोदी साहेबाचं जे वागणं आहे ह्या गोष्टीमुळे पटत नाही. कोणत्या सांगतो मी, की ते ज्या वेळेस विदेश दौऱ्यावर असतात, विदेशात जातात, आता दिवस रात्र सनातन, हिंदू धर्म, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, सनातन धर्म, जे अशा गोष्ट सगळ्या धार्मिक गप्पा मारणारे मोदी साहेब, धर्माच्या नावावर सगळं राजकारण खेळणारे मोदी साहेब, भारतामध्ये सगळ्या निवडणुका धर्माच्या नावावर जिंकणारे, विदेशात गेल्यावर मी बुद्धाच्या राष्ट्रातून आलोय, बुद्धाच्या देशातून आलोय म्हणून सांगायची काय गरज आहे त्यांना? मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा पाईक आहे, हां, या गोष्टी सांगायच्या काय गरज आहे त्यांना? तिथंही सांगा ना तुम्ही, मी जो हिंदू राष्ट्र आहे, जो सनातनी राष्ट्र आहे, तिथून आलोय मी. हां, मी अशा अशा विचारसरणीचा आहे, मनुवादी. सांगा ना आपली ओळख, बघूयात मग किती तुम्हाला मान सन्मान करतात विदेशी पाहुणे तुमचे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला परदेशात गेल्यावर मान सन्मान मिळवून घ्यायचा असतो, छाप सोडायची असते, जिथं छाप सोडायची आहे तिथं तुम्ही बुद्धाच्या देशातून आलो मी, बाबासाहेबाच्या देशातून आलो म्हणून सांगता. आणि स्वतःच्या राष्ट्रामध्ये स्वतःच्या राष्ट्राच्या नागरिकांना तुम्ही पाखंड शिकवता, अंधश्रद्धा शिकवता, धर्माच्या जातीच्या नावावर तुम्ही मतदान घेता, जातीय दंगली घडून आणता, द्वेष पसरवण्याचं काम करता, जाती द्वेष, धर्मद्वेष. हां, म्हणजे विदेशात गेल्यावर एक भूमिका आणि परत स्वदेशी आल्यावर एक भूमिका. हे ढोंगी वागणं, नोटंकी वागणं, म्हणजे तुम्हाला हे म्हणजे जन्मताच अवगत आहे का ही कला? कारण शिकून एवढं येत नाही. ही अंगचीच कला दिसते तुमच्या. शिकून शिकून किती शिकणार आहे माणूस? अंगची कला पाहिजे ना, ही तुमच्या अंगची कला दिसते. तिकडे एक बोलायचं, इकडे एक बोलायचं, सगळ्याला चुत्याच मारायच्या फक्त. आणि स्वतःला असं प्रेझेंट करायचं की आतापर्यंतचे सगळ्यात मोठे महापुरुष तुम्हीच आहात, असं स्वतःला प्रेझेंट करायचं, स्वतःच्याच हातानं, स्वतःच्याच तोंडानं बोलून घ्यायचं, स्वतःचंच कौतुक. अरे लोकं ठरवतात कोण किती मोठा आहे ते, लोकांवर सोडायचं असतं कोण किती मोठा महापुरुष आहे ते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे का स्वतः म्हणत बसले नाहीत मी महापुरुष आहेत, लोकांनी ठरवलंय, जगाने ठरवलंय. समजलं ना? जगाला ठरवू द्या कोण काय आहे ते. म्हणजे स्वतः निर्णय घेतात ना, मीच बडा म्हणून, ते कधीच बडा होत नाहीत. ते एक दिवस शून्य होता, शून्य. पटतात का माझ्या गोष्टी? पटत असतील तर यस म्हणा. आणि हे पाखंड पसरणं थांबवा. देशातल्या नागरिकांना तुम्ही म्हणताय ना की बुद्धाच्या देशातून आलो म्हणताय ना, तिकडे सांगताय ना, तसं तिथल्या बी लोकांना सांगा हा देश बुद्धाचा आहे. या देशाचे खरे राष्ट्रपिता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांच्यामुळं आम्ही आहोत, त्यांच्यामुळं तुम्ही आहात, त्यांच्याचमुळे आपण सगळे एकत्रित आहोत, असं सांगा आपल्या देशातल्या नागरिकांना. सुखाने नांदू द्या सगळ्याला. पटत असेल मित्रांनो, मी बोललेलं काही काही चुकीचं बोललो असेल, काही मिस्टेक झालं असेल तर क्षमा मागतो मी. आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. रजा घेतो तुमची. अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत जय भीम, नमो बुध्दाय.